CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, हजारो वंचितच्या कार्यकर्त्यांचा मोर्चा तहसीलवर धडकला. लोणार, दिनांक पंचवीस मार्च. महाबोधी महाविहार बौद्धगया हे पवित्र ठिकाण एकोणीसशे एकोणपन्नासच्या अधिनियमानुसार परधर्मीयांच्या ताब्यात आहे. बौद्ध बांधवांचे धार्मिक भावनिक आस्था असणारे आणि बुद्धगयाच्या पावनभूमीमध्ये तथागत गौतम बुद्धांना संबोधी प्राप्त झाली. या पवित्र भूमीमध्ये चक्रवर्ती अशोक सम्राट यांनी महाबोधी महाविहार दोन हजार तीनशे वर्षांपूर्वी निर्माण केले, परंतु एकोणवीसशे एकोणपन्नासच्या कायद्यामुळे सदर महाविहार हे परधर्मीयांच्या ताब्यात आहे. यासाठी देशभर महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन अतिशय उग्र झाली आहे. त्याच धर्तीवर लोणार तालुक्यामध्ये भाई महेंद्र पनाड यांच्या नेतृत्वात लोणार बसस्थानकापासून मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये हजारो समाजबांधव सहभागी झाले होते. महाबोधी महाविहार मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी महाविहार बौद्ध बांधवांच्या ताब्यात द्या, ताब्यात द्या अशा गगनभेदी घोषणांनी संपूर्ण लोणार परिसर दुमदुमला. मोर्चाचे रूपांतर तहसील कार्यालयावर सभेत झाले. यावेळी पवन भाऊ अवसरमोल, युवा तालुका महासचिव यांनी प्रास्ताविक केले. प्रास्ताविकेमध्ये महाबोधी महाविहाराचा सखोल इतिहास त्यांनी विशद केला. यानंतर प्रवीण भाऊ अवसरमोल, राहुल अवसरमोल, रुक्मिणाबाई मोरे, मालतीताई कडंबे, जनाताई अंभोरे, उषाताई नरवाडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर भाई महेंद्र पनाड यांनी उपस्थित सर्व समाज बांधवांना मार्गदर्शन केलं. त्यांनी आमच्या मागण्या बिहार सरकारने आणि केंद्र सरकारने तात्काळ मान्य करून अंमलबजावणी केली नाही तर शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष करत राहू असा शासनाला इशारा दिला. तदनंतर पूज्य भदंत प्रियदर्शी यांनी शील प्रदान केले आणि तहसीलदार लोणारमार्फत सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत बिहार सरकारला निवेदन दिले. हा ऐतिहासिक मोर्चा यशस्वी करण्यासाठी दिलीप राठोड तालुका अध्यक्ष, पवन अवसरमोल युवा महासचिव, गौतम गवई तालुका युवा अध्यक्ष, अशोक जावळे रिपब्लिकन सेना अध्यक्ष, शिवप्रसाद वाठोरे, सुनील देहाडे, अमित काकडे भीम आर्मी, अमितेश अंभोरे, वैभव मस्के, मंगेश सरदार, नारायण नरवाडे, रमेश प्रधान, नितीन नरवाडे, शुभम अवसरमोल, आकाश मोरे, तुषार अंभोरे, दीपक दत्ता अंभोरे, अशोक सरदार, मेजर सुदेश इंगळे, सरस्वतीबाई इंगळे, शोभाबाई प्रधान व त्यांचे सहकारी पंढरी मस्के, विलास चव्हाण, प्रफुल्ल इंगळे, मिलिंद मोरे, भीमराव जाधव, शोभाबाई जाधव, प्रल्हाद सरदार, दीपक मोरे, संजय मोरे, सागरबाई चाटशे, संबोधी महिला मंडळ लोणार, प्रताप अवसरमोल व त्यांचे सहकारी कैलास वानखेडे, भाऊराव पंडागडे, देवानंद नरवाडे, बालाजी नरवाडे, भारत साळवे, संदीप सदावर्ते, राजेंद्र सदावर्ते, रमेश इंगळे, बाळू वानखेडे, दिलीप पगारे, सुशील आनंदराव यांच्यासह हजारो बौद्ध बांधव यावेळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी फिरदोस खान पठाण, लोणार.